पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
विठुराया, कसा रे असा भेदभाव केलास? एवढ्या दिवसांच्या वारीचा जणू विचकाच केलास. ऊन, वारा, पाऊस सगळी आव्हाने पार करत भक्तजन आले ना आनंदाने तुझ्या दारी. मग तुझ्या महापूजेचा मान का पडतो कोणा एका व्हीआयपीच्या पदरी? बर, महापूजा नाही ती नाही, पण तुझ्या दर्शनासाठी सुद्धा त्यांना थांबावे लागले, कारण तुझ्या वारकऱ्यांपेक्षा तुला मंत्री महत्वाचे वाटले. अरे विठुराया, तुझ्यासाठी देहभान विसरून समदा आलं ना तुझ्या पायाशी, मग तुझ्या पूजेचा मान बी दे ना त्यांच्यापैकीच कोणा एका मावशी काकासनी. अरे तुझी पूजा म्हणजे त्यांच्यासाठी एक सोहळाच आहे. म्हणूनच एक चमत्कार असा बी करून बघ, तुझ्या पूजेचा मान वारकऱ्यांना देऊन तरी बघ. तुझ्या पूजेचा मान वारकऱ्यांना देऊन तरी बघ. अरे मोठी लोक आहेतच रे, पण त्यांना सुद्धा वाट बघण्याचा परसाद देऊन तरी बघ.